नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज अठरा जून, आज रात्रीला महाराष्ट्रातील या नऊ जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर काही भागात उद्यापासून ते सत्तावीस जूनपर्यंत पावसाचा खंड काही भागात राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आज दिलेला असून तसेच हवामान खात्याने सुद्धा आज वर्तवलेला अंदाज आहे की पुणे आणि सातारा जिल्ह्यात घाट परिसरात काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच कोल्हापूर घाटमाथा या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने सुद्धा वर्तवलेला आहे. पण काही भागामध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता असल्यामुळे म्हणजे यामधील अहमदनगर पूर्व, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागात बऱ्याचपैकी हवामान कोरडे राहील. कधीतरी स्थानिक नि निर्मिती होऊन क्वचितच एखाद्या ठिकाणी हलका पाऊस पडेल, पण मराठवाड्यात सर्वदूर पावसाची सध्या तरी सत्तावीस जूनपर्यंत शक्यता नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी हलका पाऊस राहील अशी शक्यता पंजाबराव डख आणि हवामान खात्याने वर्तवलेली आहे.